तर मित्रांनो पाऊस आलेला आहे आज खूप दिवसातून, पावसाची खूप गरज आहे आणि आज मला वाटतंय पाऊस येणार आहे भरपूर. हाय वातावरण, फक्त वारं सुटू नाही. तर पाहू शकताय sonali छत्री घेऊन आलेली आहे.
मोबाईल माझा.
तर तुझा मोबाईल भिजत नाही, काही नाही काही नाही. तर आम्ही खुरपीत होतो आणि खरंच पावसाची गरज आहे. पाहू शकतायत पावसाचं वातावरण खूप भारी वाटतंय बरं का पाऊस पडल्यावर, कारण की खूप दिवसातून पाऊस पडतोय. माल पिकं लावल्यापासून या पिकांना खूप पावसाची गरज आहे. भाऊ पण लिंबाखाली येऊन उभा राहिलेले आहेत, आम्ही पण लिंबाखाली आता आलेलो आहेत.
भाऊ पाऊस आला.
पाहू शकतात किती भिजलेले आहे. आज सगळे भिजणार पण पावसाचा आनंद घेणार आहे आणि पाऊस खरंच पाहिजे आहे. गार पण लागते. तर पाहू शकतायत मित्रांनो कसं काय वातावरण झालं, एकदम धुकं धुकं. अरे मोबाईलवरती पण थेंब पडलेला आहे, कॅमेऱ्यावरती, त्यामुळे ब्लर झालेलं आहे. तर पुशिलेला आहे, कॅमेऱ्यावर थेंब पडला होता. अरे बाबा आहे का, लगेच वारं सुटते, लगेच वारं सुटते.
वार सुटले ना,
पाऊस आला का वारं सुटते आणि वारं सुटलं का पाऊस पुढं जातोय. कसलाच मग हे उपयोग होत नाही का पावसाचा. नुसतं मग खुरपायच्या टायमाला हाताला लागते माती. चांदण भरे जरा वावराला पाण्याची गरज आहे, पिकाला पाण्याची गरज आहे. मेघराजाला काही का नाहीच रे. तो आज असले घोडे सुटलेत म्हणजे हे उडणारे, ते सुटल्या पाऊस येत असतो बरं का, मग ते संकेत असतोय.
घोडे सुटले, सगळं पुढे गेला पाऊस सगळा.
झालं मागून कोरं झालं सगळं. हा आहे का, झालं मागून कोरं सगळं.
हम्म. मुंग्या झाले आता.
काय झालंय काय झालंय पापडाला?
हा? मुंग्या. हा.
त्यांना पण भूक लागली असेल तुझ्यासारखी.
चला भाऊ,
अरे sonali पाऊस चालू आहे, वाढला पाऊस. तर पाऊस आलेला, आम्ही लिंबाखाली आलेलो आहे तुम्हाला माहिती आहे. आणि sonalila खूपच भूक लागलेली, नेमकं जेवायचा टाइम आणि पाऊस आलता.
भाऊ चला चला चला, चुकून जाते, चला
भूक लागली हो का sonali?
भाऊ.
त्यांना थांबू का तिथे काय करते?
हा
भाऊ पण काकडून उभा राहिली.
थेंब उघडले तर काय म्हणले भाऊ?
भाऊ म्हणते थेंब उघडल्याशिवाय काय जेवती, पण sonalila भूकच लागलेली आहे, त्यामुळे तिला कंट्रोल नाही, त्यामुळे ती आता जेवायला लागलेली आहे. काय का का तू
बापरे.
पापडी? हा हो कांदे आहेत ना बहीण, ते देणार ना त्यांच्या.
ज्योतीला फोन कर बरं.
हा
धर बरं फोन लाव बरं, ज्योतीला फोन लाव, पडदा सोडायला लाव तेवढा.
पडदा सोडून
मी पण खातो ना माझ्या पण. अरे वा नसते पापडच नाही यार, फुटाणे पण येते sonali. चांगला चाकणा आणला सगळं तू.
छत्री तुम्ही नाही आणली एखादी?
हा
छत्री आणली नाही?
तुम्ही आणली म्हणलं कुठे पाऊस येतोय. इथं नाही, मोठी आहे. या मला भीती वाटतं धरा.
हम्म नाही चला मंदिरात चला. हा मंदिर जवळ आहे आम्हाला मस्तपैकी.
नंतर पावसात गेलो होतो.
सगळे गेले मंदिरात गेलेत. मंदिरातच जाऊन मला वाटतं जेवा तिथं. चला बरं.
तर मित्रांनो आता पाऊस काय उघडायच्या मार्गाने येत. मग sonali पळाली मला येऊ दे. आता आम्ही चाललेलो तिथे मंदिर आहे जवळ शेजारी, शेता शेजारी मंदिर आहे, तर मंदिरात चाललेलो आहेत आम्ही. आता पाऊस वाढलेला आहे. म्हणे अगं पाय चप्पल रे चप्पल रे हातात घ्यावं लागते का काय नो. अरे मित्रांनो बघा ना, चप्पलला सगळी माती लागलेली आहे. sonali पुढे गेलेली आहे. मी जस काय वर्ष वर्ष मोबाईल नव्हता यांच्याकडे होय. एक त्या कोपऱ्याला बसलोय की इथं एक इकडं, बाकीचे इकडं. जस काय वर्ष वर्ष मोबाईल नव्हता यांच्याकडं. <laughs> तर पाहू शकतात कसं काय वातावरण झालेलं आहे, मस्त वातावरण झालं आहे. आता आम्ही सगळेजण आता घरी जाणार आहोत, कारण की आता कसलं शेतामध्ये काम करता येणार नाही आहे.
पलीकडलं कोणाचं येते हिरा
कोणतं हे अशोक घोष त्यांची, अशोक घोष त्यांची एवढे दिवस झाले तुला वावर माहीत नाही. वा
तिने शेण सोडू ती पण
काय झालं, शिळ्या आले का कधी? शिळ्या आल्या कधी?
एक पावडं सोडायला
<laughs>
गज तिकडे आणि त्याला बांधे त्याच्याकडे.
कुठे तो एखादी एक्स्ट्रा सोडली कशी?
मग पुरीला काय आहे पाहते काय
अरे वा वा वा. हे बघा आता आबाचा पावसा बनायचं, गाय चारायचं काम चालू आहे.
जाऊ घरी नाही ती काय आबाची हा, गाय आबाची आहे पण मी एक जास्त
तर आता आम्ही घरी चाललेलो आहेत. ही बघा गुड्डीबाई, याची सिस्टमॅटिक कशी आहे.
हाय युट्यूबला
झालं का? इंस्टाग्रामला रील्स बनायची, त्यासाठी व्हिडिओ बनायचा आहे. तर सोनालीला थोडा तयार व्हायला सांगितलं आहे, ती तयार कशा प्रकारे व्हायची ती पाहा बरं का. व्हिडिओ जरा थोडा आगळा वेगळा आहे, त्यामुळे जरा. झालं का sonali?
काय
झालं का म्हणलं? बघू
दात घातले जरा त्याच्याने जाऊ
थोडं हे ला काय तोंड करणं, थोडं थोडं काय दिसलं पाहिजे ना व्हिडिओमध्ये पण. थोडं होटलला होटाला होटाला हां राईट, असं असं.
नकोय.
अरे भारी दिसतं असं. तर मित्रांनो इंस्टाला व्हिडिओ बनायचा आम्हाला, रील्स बनायची, त्यासाठी हे सगळी तयारी चालू आहे. आणि एवढी तयारी व्हिडिओ बनवून आम्हाला परत खुरपायला जायचं आहे. आम्ही शेतामधून आलो, तिकडं वापसा मोडलेला आहे, म्हणजे दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर आहे ते. पण तिथल्या शेतामध्ये आहे ना पाऊस पडलेला नाही, थोडा कमी आहे, त्यामुळे इथं खुरपी देणार आहे आम्हाला, काम करता येणार आहे, तिथं जायचं आहे. तर त्याच्या अगोदर तर एक आयडिया आलेली आहे आणि तो आम्हाला व्हिडिओ बनायचा आहे इंस्टाग्रामवरती, त्यासाठी ही तयारी चालू आहे. ओके, तर आम्ही आता इंस्टाग्रामवरती व्हिडिओ बनवत होता.
बस.
आई मला भांडती बघ, आई मला भांडती बघ.
मग तुम्ही डायरेक्ट काय म्हणतात लगेच मम्मीच्या
अरे तू ट्राय करा सोडून दिलंस तू.
<laughs> गप ना.
हा मी काय म्हणतोय, नका काय ना दहा वेळेस तर चुकीला असते नाही, पण हे करायचं ना डायरेक्ट रिज नाही बनायचं म्हणते.
वाढायचं राहू दे.
किती कापायचं
बस.
बस का? उगाच कशावर पण भांडणं करते सण. तर मित्रांनो आमचे भांडणं झाले ते व्हिडिओ शूट करताना इंस्टाग्रामचा इंस्टाग्रामचा व्हिडिओ तर काय शूट झालाच नाही, पण भांडणं झाले. भांडणातले व्हिडिओ आम्ही ब- बनवला नाही, कारण की भांडणं कुठं म्हणलं दाखवत, कारण की चालच तसे होते जबरदस्त भांडणं, त्यामुळे नाही दाखवले जास्त. आता मिठामिठी करून आलो परत गिन्नी गवत कापायला. तर ह्यांनी हे गवत कापलं आहे, कांडी गवत, आणि मी गिन्नी गवत तोडलं आहे, गुरांना न्यायचं आहे. किरकोळ कारकोळ गोष्टी भांडणं
मी ना मला काही कामच नाही भांडण करायला.
नाही. मी मी नाही, मला काही काम नाही. व्हिडिओ पण नाही बनवला इंस्टाग्रामचा. खूप छान व्हिडिओ होणार होता मित्रांनो, आज नाही झाला, परंतु आता उद्या तर शंभर टक्के शूट करणार आहे ती. तो प्लॅनिंग व्हिडिओचं भारी आहे. काय बघा ती भांडणं झाल्यापासून नाराज नाराज आहे.
विचार करते मला व्हिडिओसाठी
व्हिडिओसाठी नाही भांडणं केलं बरं का. तुमचं त्या दोन तीन वेळेस चुकलं, मी काय बोललोय का? चार पाच वेळेस चुकलं मित्रांनो. काय झालं तिथं थोडं माणसं ये जा असल्यामुळं घरी, त्यामुळं जास्त मन पण नाही लागलं व्हिडिओ बनायला. मग आता पाच सहा वेळेस जवळपास चुकला व्हिडिओ, त्यामुळं ती डायरेक्ट रिजेक्टच केला, म्हणजे मला बनायचंच नाही. ठीक आहे नको बनवू म्हणलं, मग काय असं थोडी बाचाबाची झाली
नको बनवू नाही म्हणले मी, म्हणलं रानात चला म्हणले, जा एकटी, मला नाही यायचं.
मग.
व्हिडिओमुळेच ना
पण आता परत मिठामिठी केली आम्ही आणि पुढे का आम्हाला सुरुवात केलेली आहे. तर आता आम्ही तर घरी घेऊन जातो गवत, गुराढोरांना टाकतो, चारा पाणी करतो. आता काय सूर्य मावळणारच थोड्या वेळामध्ये. आहे sonali, तर यांना सांग सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला म्हणून
करते ना. त्यांना व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच करा.
करा बरं का.